नमस्कार मंडळी, LawMinded_DNM मध्ये स्वागत आहे. And here we are, Execution सिरीजचा grand finale, Part 5. आतापर्यंतचा प्रवास एकदम जबरदस्त होता, नाही का? पण आज आपण शेवटच्या आणि खरं सांगू तर सगळ्यात मोठ्या आव्हानाला भिडणार आहोत, The Final Boss. चला, एक मिनिटात आठवूया आपण कुठे आहोत. आपण केस जिंकलो, म्हणजे डिक्री आपल्या हातात आली. मग आपण एक्झिक्युशनसाठी अर्ज केला. कोर्टानं समोरच्या पार्टीचं घर, हो तेच, ते अटॅच केलं. आणि मागच्याच भागात आपण पाहिलं की त्या घराचा लिलाव झाला, ते विकलं गेलं आणि आता आपल्या हातात आहे Sale Certificate. So far so good, right? आता विचार करा, जस्ट इमॅजिन, आपल्या हातात Sale Certificate आहे, घराची चावी पण आहे. आपण एकदम जिंकल्याच्या थाटात त्या घराकडे जातो, पण दारात एक माणूस उभा आहे आणि तो म्हणतो, "मी इथून एक इंचही हलणार नाही, हे घर माझं आहे." बूम! हाच आहे आपल्या या कायदेशीर गेममधला The Final Boss. तर मग या फायनल बॉसला हरवायची आपली स्ट्रॅटेजी काय असणार आहे, पटकन बघूया. आधी आपण हा प्रॉब्लेम नक्की काय आहे ते समजून घेऊ. मग दारात उभी असलेली व्यक्ती कोण असू शकते, यावर कायद्यानं काय मस्त मिनी ट्रायलसारखा उपाय दिलाय ते पाहू. आणि हो, यात जर कुणी निरपराध असेल तर त्याला न्याय कसा मिळतो हेही बघू. अँड फायनली Order 21वर विजय मिळवूया. तर मंडळी, चला सुरू करूया. या लीगल प्रॉब्लेमला म्हणतात Resistance to Delivery of Possession, म्हणजे सोप्या भाषेत ताबा द्यायला विरोध करणे. हे सगळं दिलंय सिव्हिल प्रोसिजर कोडच्या Order 21, Rule 97 ते 106 मध्ये.
ओके, सो सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, दारात उभा राहून आपल्याला कोण अडवतंय? कारण ह्या एका प्रश्नावरच पुढची सगळी दिशा ठरणार आहे. तो जजमेंट डेटर आहे, म्हणजे जो केस हरलाय तो, की कुणी भलताच अनोळखी माणूस आहे?
इथे दोन सिच्युएशन आहेत बघा. जर दारात तोच माणूस उभा असेल जो केस हरलाय, AKA the loser, तर कोर्टाला त्याची अजिबात दयामाया नसते. कोर्ट सरळ म्हणतं, "चला, घर खाली करा." गरज पडली तर पोलिसांना बोलून त्याला बाहेर काढलं जातं. सिंपल. पण खरा धोका, अ रिअल डेंजर, तेव्हा आहे जेव्हा दारातली व्यक्ती म्हणते, "कोण जजमेंट डेटर? मी नाही ओळखत त्याला. हे घर तर मी 10 वर्षापूर्वीच घेतलंय. This is my house." आणि इथेच खरा पेच आहे. काय वाटतं, एखादी व्यक्ती जी ठामपणे सांगते की ते घर तिचं आहे, तिला आपण असं उचलून बाहेर फेकू शकतो का? आपला कायदा इतका अन्यायकारक असू शकतो का?
नाही, ॲब्सोल्युटली not. आणि इथेच कायदा आपल्या मदतीला धावून येतो. या प्रॉब्लेमवर एक असा उपाय आहे जो अक्षरशः गेम बदलून टाकतो, and that is Order 21, Rule 101. चला बघूया.
विचार करा, जुन्या कायद्यानुसार काय झालं असतं?
कोर्टाने सांगितलं असतं, ठीक आहे, आता या तिसऱ्या माणसाविरुद्ध नवीन केस टाका. म्हणजे अजून 10-15 वर्ष गेले. बट then 1976मध्ये कायद्यात एक रेव्होल्युशनरी बदल झाला. रूल 101ने एका वाक्यात सगळं संपवलं. No new सूट. नवीन खटला नाही म्हणजे नाही. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तेच Execution Court घेणार.
हे खूपच भारी आहे. म्हणजे Execution Court आता स्वतः डिटेक्टिव्ह बनतं. ते मूळ एक्झिक्युशनला पॉज करतं आणि एक मिनी ट्रायल सुरू करतं. या मिनी ट्रायलमध्ये फक्त एकच प्रश्न विचारला जातो: दारात उभे असलेल्या त्या अनोळखी माणसाचा त्या घरात खरंच काही हक्क आहे का? That's it.
आणि या मिनी ट्रायलचा जो निकाल लागतो ना, तो काही साधासुधा ऑर्डर नसतो. त्याला कायद्यात म्हणतात Deemed Decree. म्हणजे काय? म्हणजे ह्या निकालाला एका फायनल जजमेंटची ताकद असते आणि सगळ्यात महत्त्वाचं, या विरोधात अपीलसुद्धा करता येतं. It's that powerful. चला, आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. कायदा कधीच निरपराधांना वाऱ्यावर सोडत नाही. त्यासाठी कायद्याने एक सेफ्टी नेट टाकला आहे. ते म्हणजे रूल 99 आणि 100.
आता एक वाईट सिच्युएशन इमॅजिन करूया. समजा काहीतरी चूक झाली. त्या अनोळखी माणसाचं काहीही न ऐकता त्याला घराबाहेर काढलं गेलं. तो बिचारा आता रस्त्यावर आहे. अशा वेळी कायदा काय करतो?
इथे त्या व्यक्तीसाठी एक सरळ सोपा मार्ग आहे. स्टेप 1, ती व्यक्ती रूल 99 खाली कोर्टात अर्ज करते. तक्रार करते की मला माझ्याच घरातून चुकीच्या पद्धतीने बाहेर काढले. स्टेप 2, मग कोर्ट त्या दाव्याची पूर्ण चौकशी करतं, म्हणजे ॲडज्युडिकेशन. अँड स्टेप 3, जर कोर्टाला खात्री पटली की दावा खरा आहे, तर रूल 100नुसार कोर्ट ऑर्डर देतं, या माणसाला त्याच्या घरात परत ताबा द्या. Justice is served.
आणि याचबरोबर आपला हा पाच भागांचा प्रवास इथे संपतो. आपण ऑर्डर 21च्या प्रत्येक लेव्हलला पार केला आहे. We did it! तर न्यायाचा हा प्रवास कसा होता, आठवताय? आपण अर्जापासून सुरुवात केली, मग प्रॉपर्टी अटॅच केली, मग तिचा लिलाव केला आणि आज फायनल बॉसला हरवून आपण तिचा ताबा मिळवला. From application to possession, the journey is complete.
शेवटी सुप्रीम कोर्टाने एक्झिक्युशनबद्दल एक खूप खोल गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात, एक्झिक्युशन हे कायद्याचं सावत्र मूल आहे. याकडे दुर्लक्ष केलं जातं, पण हीच ती जागा आहे जिथे कागदावरचा न्याय खऱ्या आयुष्यात उतरतो, where justice becomes real.
So congratulations, आपण सगळ्यांनी मिळून ऑर्डर 21वर विजय मिळवला आहे. जर ही सिरीज आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या सगळ्या कायद्याच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, LawMinded_DNMला सबस्क्राईब करायला विसरू नका. अभ्यास करत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.